मुंबईच्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत अखेर ठाकरे बंधूंची युती झाली आहे. ठाकरेंची बेस्ट कामगार सेना आणि मनसेची बेस्ट कामगार कर्मचारी सेना एकत्र आहेत. बेस्टच्या निवडणुकीत उत्कर्ष पॅनलच्या नावानं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात. 21 जागांपैकी ठाकरेंची सेना 19 तर मनसे 2 जागा लढवणार. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीसाठी 18 ऑगस्टला मतदान होणार आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत अखेर ठाकरे बंधूंची युती होणार.
एक महत्त्वाचं आहे की दोन्ही भाऊ अनेक वर्षांत आता बोलत आहेत. अनेक ठिकाणी आपण पाहतोय आंदोलन असतील किंवा निवडणुका स्थानिक पातळीवर एकत्र लढत आहेत. पुढचा निर्णय मला तर दोघंही भाऊ घेतील, पण मुंबईच्या हिताचा असेल, महाराष्ट्र हिताचा असेल ते नक्की होईल.
पण मग महाविकास आघाडीचं काय?
म्हणणं आहे की जर ठाकरे बंधू एकत्र आले, विशेष म्हणजे मुंबईमध्ये, तर आम्ही मविआमधून बाहेर जाऊ.
बघा, आता कोणाचा जर तरचा निर्णय असेल तो त्यांच्यावर असेल, पण मला वाटतं आता इकडचे जे लोक आहेत त्यांना किती निर्णय घेण्याचे अधिकार आहेत मला माहीत नाही. देश पातळीवर इंडिया आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि संविधानासाठी लढत आहोत.
काही प्रमाणात भ्रष्टाचार असेल आणि सरकारकडनं त्या विभागाकडे नाही तर बेस्टकडे ज्या पद्धतीने दुर्लक्ष केलं जातं ते दुर्लक्षाकडे बघून आणि उद्या जाऊन ती संस्था अडचणीत येऊ नये या दृष्टिकोनातून जर दोन्ही ठाकरे परिवार एकत्रित येत असेल तर त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे. पण हे फक्त बेस्टच्या election बाबतीचा विषय आज आहे. अजून पुढे जाऊन जे मुंबई महानगरपालिकेचं election त्या बाबतीत ते काय करतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण विषय एवढाच आहे की जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात जर काही लोक एकत्रित येत असतील आणि कॉमन अजेंडा घेऊन येत असतील तर मला असं वाटतं की काही हरकत नाही.